बेडग आश्रम शाळेतील अठरा विद्यार्थ्यांना कावीळ, मिरजेत उपचारासाठी केले दाखल. मिरज तालुक्यातील बेडग येथील एका आश्रमशाळेतील अठरा विद्यार्थ्यांना काविळीची लागण झाल्याचं समोर आलं. या घटनेने मिरज तालुक्यात खळबळ उडाली आहे. कावीळची लागण झालेल्या विद्यार्थ्यांना मिरजेतील शासकीय रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेडग येथे असलेल्या एका आश्रमशाळेत इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या वर्गामध्ये सुमारे चारशे ऐंशी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यापैकी काही विद्यार्थ्यांना दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी कावीळ सदृश उलटी, जुलाब, ताप येणे अशी लक्षणे दिसू लागली. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी येथील काही विद्यार्थ्यांचा त्रास वाढल्याने त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयात प्राथमिक तपासणी केली असता येथील विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाल्याचे समोर आले. येथील एकूण अठरा विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाल्याचं समोर आलं. त्यापैकी सहा विद्यार्थ्यांना मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं व अन्य विद्यार्थी खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर शाळेतील चार विद्यार्थ्यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आल्याची माहिती मिळाली. दूषित पाणी पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांना कावीळची लागण झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात शाळेतील विद्यार्थ्यांना कावीळ झाल्याने विद्यार्थी व पालक वर्गामध्ये खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.